Good morning everyone. तर आज आहे ना गुरुनानक जयंती, त्याच्यामुळे मला पण सुट्टी आहे आणि माझ्या भावाला पण सुट्टी आहे. तर सकाळ सकाळी उठून आम्ही एवढं छानसं वातावरण पाहिलं, तर आम्हाला खूप छान वाटलं. तर मला सकाळी सकाळी उठून खूप छान वाटलं. तर एवढं छानसं वातावरण बघितलं आणि मला आणि ना हे सकाळी सकाळी उठून आम्ही हे गुलाबाचं फूल बघितलेलं उमललं, तर मला खूपच छान वाटलं. आणि मला सकाळी उमललेलं फूल बघायला खूप आवडतं. आणि इथे एक कळी आलेली आहे, अजून उमललेली नाही आहे. आणि इथे छोटंसं हे आलं आहे फूल, हे पण गुलाबाचं आहे. आणि तर इथं हे विवानी किल्ला बनवलेला आहे, बनवलेलं नाही आहे, इथं आणलेलं आहे. तर आणि आणि आहे ना आम्ही सकाळी सकाळी उठून झुंबा केला अजून.
तर बघा, इथे फुल एक रोज आहे.
तर आम्ही सकाळी सकाळी उठून झुंबा केला आणि अजून नाश्ता पाणी राहिलेला आहे, अजून काहीच नाही केलं आहे, आंघोळ पण राहिलेली आहे. तर आता मी आता एवढंसं झुंबा करणार थोडासा आणि अजून डायरेक्ट आंघोळ करायला जाणार आहे. आणि ना आम्ही अजून आकाश कंदील आणि हे नाही काढलं, दिवाळी संपली आहे तरी, म्हणजे दिवाळी संपली तरी नाही काढलं. मग बघू आता कधी काढायचं. तर तुम्ही चला, आम्ही बघा आता कसं झुंबा करतोय.
हा, तेच ना.
हॅलो गाईज, तर आम्ही सकाळी उठून उठून झुंबा करत होतो. तर आम्ही आणि ना खूप धुकं पडले होते जेव्हा आम्ही उठलेलो तेव्हा, तरी आता कमी झालेले आहेत. तिकडे बिल्डिंगचं काम चालू आहे आणि तिकडे पण एक मार्केट आहे, तिथं खूप छान छान वस्तू मिळतात. तर बघा, हे सकाळी सकाळी फुल फुल आलं आहे हे गुलाबाचं. तर तुम्ही कमेंटमध्ये सांग कसं वाटलं तुम्हाला. तर बघा काय मी पडलेली. तर मला पण आज सुट्टी आहे. तर आज गुरु नानक जयंती आहे, तर त्याच्यावर म्हणजे माझ्या भावाला आणि मला पण सुट्टी भेटलेली आहे. तर अजून आम्ही ब्रश नाही केला, असंच म्हणजे सकाळी सकाळी उठून डायरेक्ट करायला लागलो. नाश्ता पाणी सगळं राहिले. तर बघा माझा किल्ला किल्ला इथं आणलेलं. तर मग गुड मॉर्निंग. तर बघा बघा, आता वातावरण कसलं भारी दिसते. तर आहे ना आज गुरुनानक जयंती, त्याच्यामुळे मला पण सुट्टी आणि माझ्या भावाला पण सुट्टी. तर आम्ही सकाळी सकाळी उठून एवढं छानसं वातावरण पाहिलं आणि त्याच्या थोडंसं म्हणजे हे 7ला ना खूप म्हणजे खूप हे धुकं पडलेले, तर ते अजिबात ती पुढची बिल्डिंग नव्हती दिसत, एवढे धुकं धुकं पडलेले. तर आम्ही सकाळी सकाळी उठून हे एवढं.